नमस्कार, मी सुवार्ता शिरसाट. सर्वप्रथम सर्वांना संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं हार्दिक शुभेच्छा देते. आणि संत गाडगे महाराज म्हणजेच माणसात देव शोधणारा संत. की ही कविता जी आहे ती त्यांनी देवावर केलेली टीका यावर आहे. ते फक्त एक असामान्य मनुष्यच करू शकतो, कारण की सामान्य माणूस हा कधीच करू शकत नाही. कारण त्याला भीती असते की देवाचा जर आपल्यावर कोप झाला किंवा देवाने आपले बुरे केले, वाईट केले, त्यामुळे सामान्य माणूस हा कधी देवाला बोट दाखवत नाही, द्वेष देत नाही. परंतु असामान्य संत, असामान्य व्यक्ती असतात की जे जन्माला येऊनही देवाला आपले द्वेष दोष दाखवू शकतात की अंधश्रद्धेमागे पळू नका, देव नाही आहे, हे देव नाही आहे आणि देव असला तर तो माणसाचं वाईट करणार नाही. आणि जेव्हा कुठं वाईट करतं तेव्हा देव कुठं जातं, त्यावर लिहिलेली कविता आहे. म्हणून गाडगे महाराजांची ही कविता की किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही, किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हणाला अन स्वतःच गेला चोरीला, रक्षण करतो म्हणाला अन स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र, हातात असून धारदार शस्त्र, कधी चोरामागे धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक हा अजूनपर्यंत घावला नाहीस, कुठं राहतो कुणास ठाऊक हा अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस, सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडे, शेतकरी बघतो आभाळाकडे, मग गेला कुठं पाऊस, मग गेला कुठं पाऊस. खूप केलं हरी हरी, खूप केलं हरी हरी, तरी मुखात कधी मावला नाही, खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाहीस, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाहीस. कधी स्वतः राहून उपाशी, कधी स्वतः राहून उपाशी, भूक त्याची भागवली, कधी स्वतः राहून उपाशी, भूक त्याची भागवली, हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली, हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही, आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक हा कधी धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक हा अजूनपर्यंत घावला नाही.
आंघोळ करतो दुधाने, आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी, पाप पुण्याचा हिशोब कधी मला त्याने दावला नाही. पाप पुण्याचा हिशोब कधी मला त्याने दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत मला गावला नाही. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. अजूनपर्यंत मला गावला नाही. धन्यवाद.